नमस्कार. बावीस सप्टेंबरपासून अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत आपण प्रत्येक चक्राशी निगडीत अवयव आणि त्या अवयवांमध्ये साठल्या जाणाऱ्या नकारात्मक भावनांचा ताण आपण जाणून घेतला. मग आज आपण काय बोलणार आहोत किंवा काय गप्पा मारणार आहोत, तर आपण बघणार आहोत की मुळामध्ये भूतकाळातल्या कुठल्या भावना ह्या ताण निर्माण करतात. आणि ही केस प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळी असते, कारण प्रत्येकाचा भूतकाळातले अनुभव वेगळे. त्यामुळे अशी एक केस आपण आज बघणार आहोत की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की भूतकाळातल्या स्मृतींचं संतुलन करणं का गरजेचं आहे, त्याच्यामधून ज्या वर्तमान काळात आपल्याला त्रास देत आहेत त्या भावना हील करणं का गरजेचं आहे. एक अशी व्यक्ती होती जिचं करिअर अतिशय चांगलं चाललं होतं लग्नानंतर, पण नंतर तिला दुसरं मूल झालं आणि मग हळूहळू असं झालं की तिचं करिअर आणि तिचं घरातल्या ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळणं तिला खूप कठीण होऊ लागलं. अनेक पर्यायाचा तिने विचार केला, अनेक पर्याय तिने ट्राय केले, पण हळूहळू तिच्या लक्षात यायला लागलं की मला जर घरच्या फ्रंटवर व्यवस्थित सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायचं असेल तर मला कुठेतरी माझं करिअर जे आहे ते मला सोडायला लागणार आहे. खूप कठीण निर्णय होता. त्याच्यावर तिने बरेच महिने विचार केला, बऱ्याच वेगवेगळ्या मार्ग शोधले आणि ते रेटायचा प्रयत्न केला, पण तरी ते होईना, कारण तिची खूप दमछाक व्हायला लागली. आणि मग त्याचा परिणाम शरीरावर, मनावर, घरात चिडचिड असं सगळं व्हायला लागल्यानंतर तिच्या लक्षात आलं की नाही, आपण करिअर काही दिवसापुरतं तरी थांबूया, बंद नको करूया, जरा थोडी मुलं ही मोठी झाली की आपण पुन्हा नव्याने सुरुवात करू. असा तिच्या मनामध्ये विचार शिवला मात्र आणि तिला एकदम लख्ख प्रकाश पडल्यासारखं झालं आणि तिला वाटलं काही हरकत नाही, थोडं काळ थांबलं तर काय हरकत आहे. करिअर आपलं असं आहे की आपण जेव्हा सुरुवात करू तेव्हा आपण नक्कीच त्याच्यामध्ये पुन्हा आपलं बस्तान बसवू शकतोय. असा सगळा विचार तिने केला सारासार आणि एक कठीण निर्णय घेतला की करिअरमधनं निवृत्त होण्याचा. तात्पुरती निवृत्ती होती, काही वर्षांपुरती ती निवृत्ती होती, पण तिने तो घेतला. खूप घालमेल झाली तिच्या मनाची, खूप मानसिक त्रास झाला तिला हा सगळा निर्णय घेताना, पण तिचा फोकस तिच्या मुलांकडे असल्यामुळे तिने तो घेतला. हळूहळू ती सगळ्या घरामध्ये रमली, तिच्या मुलांबद्दलच्या सगळी तिची कर्तव्य पूर्ण झाली, तिला आनंदही मिळत होता. हे सगळं ती अगदी मनापासून करत होती, वेळ देऊन करत होती. पण हळूहळू मुलं मोठी झाली, त्यांच्या त्यांच्या शिक्षणामध्ये गुंतली गेली आणि मग ह्या सगळ्यामध्ये जवळजवळ एक आठ ते दहा वर्षाची गॅप पडली होती. मग त्याच्यानंतर जेव्हा धाकटी मुलगी झाली दहा वर्षाची, तेव्हा तिने असा विचार केला की आपण आता आपल्या करिअरमध्ये परत जायला हवं की काय, असा ती विचार करत होती.
पण तिने आजूबाजूला बघितलं तर त्या दहा वर्षामध्ये खूप फरक पडला होता. तिच्याबरोबर ज्या बायका, बाकीच्या कोण कोण बायका म्हणा, पुरुष म्हणा, जे करिअरमध्ये करत होते, तिच्या बरोबरीने होते, ते आता कुठल्या कुठे निघून गेले होते. त्या ज्या तिच्या करिअरमध्ये सुद्धा नवनवीन टेक्नॉलॉजी आल्या होत्या. त्यामुळे आता तिला असं वाटलं की नाही, आता मी मला आता परत नव्याने शिकायला हवं का. आणि मग त्यावेळेला नोकरी सोडताना तिच्या जीवाची जी घालमेल झाली होती, जे तिला वाईट वाटलं होतं, जे तिला प्रचंड मनाला टोचणी लागली होती, ती भावना कुठेतरी वर यायला लागली. आणि मग सारखं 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 तिच्या मनात एकच विचार येत होते की अरे, मी माझं नुकसान केलं, त्या माझ्या करिअरचं मी टोटली नुकसान केलेलं आहे, कारण आता दहा वर्ष मी मागे आहे आणि मला पुन्हा एकदा त्या सगळ्यांबरोबर जर पुढे जायचं आहे, त्यांच्या लाईनीमध्ये राहायचं आहे, तर मला हा दहा वर्षाचा गॅप भरून काढणं खूप कठीण आहे. कारण तेवढी मला परत एकदा ती मला तो कॉन्फिडन्स आला पाहिजे किंवा मला ते नवीन टेक्नॉलॉजी शिकली पाहिजे. असे सगळे तिच्या मनामध्ये विचार थैमान घालायला लागले. इतकं की तिला चैन पडेना, इतकी सारखी टोचणी लागली. असं तिला वाटलं की मीच माझ्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आणि मीच हा निर्णय घेतला. आता मुलं मुलांच्या ह्याच्यामध्ये त्यांचं सगळं व्यवस्थित आहे, पण जे करिअर मला एक वेगळा आनंद मिळवून देत होतं ते करिअर आज माझ्या हातातनं निसटलं आहे आणि माझा कॉन्फिडन्स कमी झालेला आहे आणि मला पुन्हा असं वाटत नाही आहे की मी पुन्हा हे सगळं करू शकेन. आणि ह्याला जबाबदार मीच आहे, कारण मी त्यावेळेला फर्म का राहिले नाही, मी का माझ्या करिअरला प्रायोरिटी दिली नाही, असे विचार सातत्याने तिच्या मनात येत राहिल्याने मनामध्ये प्रचंड टोचणी तिला लागली. मग तिला झोप शांत लागेना, तिला सतत अस्वस्थता, बेचैनी आणि काहीही झालं तरी मला आता पुन्हा करता येणार नाही अशी जणू काही तिची बिलीफ सिस्टीम तयार झाली. मागचे सगळे अनुभव, स्वतः केलेलं सॅक्रिफाईस आणि त्यावेळेला मनावर आलेला ताण आज आज वर्तमानात तिला त्रास देत होता. कारण असं सतत भावना मनामध्ये येऊन तिला हळूहळू ओसीडीचा त्रास सुरू झाला होता. तिला कळत होतं हां की हे सगळं माझ्या आतमध्ये जे साठलंय ना त्याचं हे नक्की रूप आहे आणि त्याच्यामुळे मला हा त्रास होतो. पण तिच्यातनं बाहेर कसं पडायचं हे तिला कळत नव्हतं. आणि त्याच वेळेला पूर्वस्मृती हिलिंग पद्धती तिच्या आयुष्यामध्ये आली. त्या व्यक्तीने रेग्युलर तिला इहारा इरा या बीजमंत्राने तयार झालेल्या स्वयंसूचना म्हणायला दिल्या होत्या. त्या म्हटल्या, मेडिटेशन ऐकलं आणि हळूहळू ही जी भावना तिच्यावरती ओव्हर तिला कंट्रोल करत होती आणि त्याच्यामुळे तिचा आत्मविश्वास ढुस्स झाला होता, त्या सगळ्यावरती ती मात करत गेली. माझी डिस्टन्स हिलिंग चालू होती, तिचं मेडिटेशन ऐकणं चालू होतं, तिचं स्वयंसूचना म्हणणं चालू होतं आणि असं करता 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 तिने हळूहळू हळू भूतकाळाचा हा जो काही नकारात्मक परिणाम तिच्या मनावर झाला होता तो काढून टाकला.
त्यामुळे तिला जेव्हा मी हे सगळं सांगितलं, जेव्हा ती पहिल्यांदा मला भेटायला आली आणि टॅरो रिडिंग करून मी तिला सांगितलं की ह्याच त्या सगळ्या भावना आहेत, तर तिलाही आश्चर्य वाटलं. कारण काय माहिती आहे, आपण एखाद्या प्रसंगातनं जात असताना कुठलाही निर्णय घेतला आपण तर आपल्याला त्याचं मानसिक काय आघात झाला आहे हे प्रत्येक वेळेला आपल्या लक्षात येतं असं नाही, आपल्याला कळतच नाही रादर अनेक वेळा. आणि मग हळूहळू जेव्हा तो प्रॉब्लेम संपतो किंवा आपण त्याच्यातनं बाहेर पडतो आणि पुढे जायचा प्रयत्न करतो, तेव्हा भविष्यकाळ घडवण्याकरता या भूतकाळातल्या स्मृती आपल्याला अशा प्रकारे अडवतात आणि म्हणून त्या हील केल्या पाहिजे. तुम्हालाही असं काही मागच्या जुन्या आठवणी आठवत असतील तर खरंच दुर्लक्ष करू नका, हील करून घ्या. स्वतः करता पूर्ण टॅरो रिडिंग करून तुमच्याकरता म्हणून तयार केलेल्या स्वयंसूचना मिळवा, मेडिटेशन ऐका, डिस्टन्स हिलिंग घ्या आणि ह्या सगळ्यातनं बाहेर पडा. कारण भविष्यकाळात आपल्याला आपल्या सुखसमृद्धीसाठी घडवायचं आहे आणि त्याच्याकरता आज वर्तमानात आपण काम करूया. कसं वाटलं तुम्हाला ही टेस्ट केस ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, तुम्ही हे सातही एपिसोड बघितलेत की नाही ते पण मला सांगा आणि तुम्हाला ते कसे वाटले ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.